गणपती व गणपती मूर्ती डेकोरेशन सर्व साहित्य मिळण्याचे एकमेव ठिकाण करगणी पोलीस स्टेशन समोर, करगणी. श्री शॉपिंग मध्ये अवश्य भेट द्या. कृषी उत्पन्न बाजार समिती आटपाडी डाळिंब व्यापारी पॅक हाऊसचे उद्घाटन. आटपाडी, 17 सप्टेंबर 2023. कृषी उत्पन्न बाजार समिती आटपाडीच्या वतीने डाळिंब व्यापारी पॅक हाऊसचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी सांगली जिल्हा बँकेचे संचालक श्री तानाजीराव पाटील, श्री जयदीप भैया भोसले, अध्यक्ष आटपाडी तालुका काँग्रेस कमिटी, श्री लक्ष्मणभाऊ सरगर, जिल्हाध्यक्ष राष्ट्रीय समाज पक्ष सांगली जिल्हा, कृषी उत्पन्न बाजार समिती आटपाडी सभापती श्री संतोषभाऊ पुजारी, उपसभापती श्री राहुलदादा गायकवाड व उपस्थित सर्व संचालक वर्ग तसेच सर्व प्रतिष्ठित मान्यवर व कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी श्री तानाजीराव पाटील यांनी आपल्या भाषणात सांगितले, आटपाडी तालुका हा डाळिंब उत्पादन अग्रेसर आहे. या पॅक हाऊसमुळे डाळिंब उत्पादकांना त्यांचे डाळिंब चांगल्या पद्धतीने पॅक करून विक्रीसाठी पाठवता येईल. यामुळे डाळिंब उत्पादकांना चांगला भाव मिळेल आणि त्यांचे आर्थिक उत्पन्न वाढेल. श्री जयदीप भैया भोसले यांनी आपल्या भाषणात सांगितले की कृषी उत्पन्न बाजार समिती आटपाडीने गेल्या काही वर्षात चांगली प्रगती केली आहे. या पॅक हाऊसच्या उद्घाटनाने आटपाडी तालुक्याचे शेती क्षेत्रात विकास होण्यास मदत होईल. श्री संतोषभाऊ पुजारी यांनी आपल्या भाषणात सांगितले की या पॅक हाऊसच्या निर्मितीसाठी सर्व संचालक वर्ग व कार्यकर्त्यांची मेहनत व सहकार्य लाभले आहे. या पॅक हाऊसमुळे डाळिंब उत्पादकांना मोठा फायदा होईल. यावेळी हाऊसचे उद्घाटन सांगली जिल्हा बँकेचे संचालक श्री तानाजीराव पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी सर्व मान्यवरांनी पॅक हाऊसची पाहणी केली. कृषी उत्पन्न बाजार समिती आटपाडी डाळिंब व्यापारी पॅक हाऊसचे वैशिष्ट्ये. या पॅक हाऊसमध्ये पॅकिंगसाठी आधुनिक यंत्रणा उपलब्ध आहेत. या पॅक हाऊसमध्ये डाळिंबची साठवणूक करण्यासाठी सुविधा उपलब्ध आहेत. या पॅक हाऊसमध्ये डाळिंब उत्पादकांना त्यांच्या डाळिंब चांगल्या पद्धतीने पॅक करून विक्रीसाठी पाठवता येईल. कृषी उत्पन्न बाजार समिती आटपाडी डाळिंब व्यापारी व पॅक हाऊसचे उद्घाटन आटपाडी तालुक्याच्या शेती क्षेत्रात विकास होण्यास मदत होईल. या पॅक हाऊसमुळे डाळिंब उत्पादकांना मोठा फायदा होईल. Hotel Samrajya family restaurant, AC, non AC lodging, Punjabi dishes, fish and Chinese, शुद्ध शाकाहारी, मस्त मांसाहारी, गावरान चिकन, अनलिमिटेड थाळी, जत्रा मटन थाळी, भारतीय बैठक व्यवस्था, गेट टुगेदर कार्यक्रमासाठी खास सोय, फॅमिलीसाठी स्वतंत्र बैठक व्यवस्था, बर्थडे पार्टीसाठी खास सोय, पार्टी ऑर्डर स्वीकारल्या जातील.
परमिट रूम व बिअर बारची स्वतंत्र व्यवस्था. रुपये 1000च्या बिलावर 10% डिस्काउंट. पत्ता: पेट्रोल पंपापासून 200 मीटर अंतरावर, भिवघाट, तासगाव रोड, भिवघाट. Mobile number 9888352797, 9588381853, 9730334843.